अंधोरी सर्कलमध्ये गावामध्ये जातो. त्यात आपलं असे वैरागड गाव, या गावात आपण येण्यासाठी चालू की आता लवकरच विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि विधानसभेची एकदा रणधुमाळी सुरू झाली की मग मतदारांशी बोलणं होत नाही, कार्यकर्त्यांशी बोलणं होत नाही, नीटपणे संवाद साधता येत नाही, वेळ कमी असतो आणि मनमोकळेपणाने गप्पा होत नाही, लोकांशी खऱ्या अर्थानं संवाद जो साधायला पाहिजे तो साधला जात नाही. म्हणून आज मुद्दाम अशा पद्धतीच्या आम्ही प्रत्येक सर्कलमध्ये एक दिवस देऊन जनसंवाद यात्रा काढली. आता आपल्या तालुक्यातली मतदारसंघातली परिस्थिती विधानसभेची की गेल्या अनेक वर्ष एकाच घरामध्ये म्हणजे बारा वेळा विधानसभा एका घरात लढली, म्हणजे अकराव्या लढले, बाराव्या विधानसभेला पुन्हा उभा राहिला. आणि दुसरे एक तुतारी घेऊन आले, गेल्या वेळेला आमच्या पक्षात होते. प्रत्येक वेळेला नवीन पक्ष, नवीन चिन्ह, नवीन झेंडा अशी ज्यांची ख्याती आहे असे विनायकराव पाटील तुतारी घेऊन पुन्हा सहाव्या वेळा, हा किती प्रत्येक निवडणुकीच्या वेळा काय म्हणायचं, ही माझी शेवटची निवडणूक आहे, ही माझी शेवटची निवडणूक आहे, मला गरीब माणूस आहे मी, मला कोणी नाही, मला भाऊ नाही, मला बहीण नाही, मी गरीब माणूस आहे, असं प्रत्येक वेळेला म्हणायचं. आणि सहा पाच निवडणुका लढलेत, आता सहावी निवडणूक लढायला तयार झाले. संधी साधू ज्याला म्हणतात ना, जिथं संधी असेल तिथं जायचं, पक्ष सोडायचं आणि जायचं. असे दोन उमेदवार म्हणजे ज्यांच्या घरामध्ये बारा विधानसभा निवडणुका लढल्या, बाळासाहेब काका, बाबासाहेब विनायक, यांच्या घरात किती वेळा किती वेळा विधानसभा निवडणुका लढल्या? बारा वेळा. या मतदारसंघात दुसरं कोणी लढायला माणूसच नाही त्यांच्याशिवाय. बाळासाहेब जाधव, बाबासाहेब जाधव आणि विनायकराव जाधव. पण इतक्या वेळा निवडणुका लढून तुम्ही काय केलंय, मतदारसंघाचा काय विकास केला, मतदारसंघात काय अशी गोष्ट सांगण्यासारखी तुम्ही केली की पुन्हा पुन्हा तुम्हीच निवडणुकीला उभा राहायला लागला. म्हणजे भारतीय लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे आपल्याला संसदीय लोकशाही दिली आणि या लोकशाहीमध्ये की कार्य, कर्तृत्व, विकास या गोष्टीवरती लोकांचं मत मागितलं जातं. आमच्या मतदारसंघाचं चित्र थोडं वेगळं आहे. जातीपातीच्या नावावर मतदान होतं आणि मग पैशाच्या जोरावरती, जातीपातीच्या जोरावरती निवडणुका लढल्या जातात आणि म्हणून बारा बारा वेळा विधानसभा निवडणूक लढण्याची त्यांना संधी मिळते. भारतीय जनता पार्टीच्या विचारांचा हा मतदारसंघ आहे. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचा शेजारचा मतदारसंघ आहे. त्यांच्याच विचारांच्या वरती त्यांच्याबरोबर राहून आम्ही तयार झाले. आम्ही सगळे कार्यकर्ते, मालक, आम्ही भारत स्वामी असतील, सगळी मंडळी आहे की प्रस्थापनच्या पिताच्या विरोधामध्ये चाळीस वर्ष ज्यांनी संघर्ष केला आणि संघर्षातून सत्ता स्थापन केली, सर्वसामान्य माणसांना प्रतिनिधित्व दिलं, जे वाड्या वस्ती तांड्यावरती जे लोक होते, सरंजामशाही ज्याला म्हणतो त्याला आपण, ती संपवण्याचं काम केलं. त्या भारतीय जनता पार्टीचे इथं कार्यकर्ते आणि संपूर्ण गावाच्या गावं त्या विचारांचे असं असताना सुद्धा ही परिस्थिती आहे. त्याची कारणं वेगवेगळी आहेत. दोन हजार चौदा साली मी निवडणुकीला उभा होतो. दिवस कमी मिळाले मला, सोळा दिवसामध्ये उशिरा तिकीट डिक्लेअर झालं, सोळा दिवस मिळाले. त्यातले चार दिवस मोठ्या नेत्यांच्या सभा झाल्या, बारा दिवस मला फिरायला मिळाले. मी चाळीस गावात जाऊ शकलो नाही आणि माझा थोड्या मताने पराभव झाला. पराभव का झाला तुम्हाला तेही माहीत आहे की मी तीन दिवस परिस्थिती अगोदर अशी होती की मी पन्नास हजाराच्या लीडनं निवडून येईल अशी परिस्थिती असती होती. ती पाहिल्यानंतर तीन दिवसामध्ये पंधरा कोटी रुपये तीन दिवसामध्ये पंधरा कोटी वाटून तीन हजार मतांचं परिवर्तन केलं त्यांनी. मला तीन हजार मतं कमी पडले आणि मी हारलो. मी दारू पाजली नाही, मी पैसे वाटले नाहीत, तरीही लोकांनी मला इतकं प्रेम दिलं, पंचावन्न हजार मतं मला मिळाली. दुसऱ्या वेळेला आम्ही दोन हजार एकोणीसला खरं म्हणजे ज्याचं इतक्या कमी मतांना हरलेल्या माणसाला पुन्हा तिकीट द्यायला पाहिजे होतं, पण तुम्हाला म्हटलं ना, संधी साधू, अपक्ष निवडून आले आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, आपल्याला मलिदा खायला मिळतो म्हणून परत भारतीय जनता पार्टीमध्ये आले आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आले आणि स्टँडिंग आमदार म्हणून त्यांना भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं. चाळीस हजार मतांनी लोकांनी त्यांचा पराभव केला. आता पराभव केल्यानंतर टुनकन उडी मारून ते कुठे गेले? शरद पवारांच्याकडे गेले. म्हणजे सतत कुठं आपल्याला संधी मिळते, लोकांच्या भावनेचा, लोकांच्या मताच्या कद-, मत-, मतदारांची कदर करायची नाही, भावनेची कदर करायची नाही, आपल्याला कुठं साधतं तिथं जायचं. असे लोक मतदारसंघामध्ये गेली अनेक वर्ष लोक सगळ्या मतदारांना फसवत आलेले आहेत. आणि म्हणून आम्ही त्यांना चाळीस हजार मतांनी पाडलं. खरं म्हणजे आम्ही त्यावेळेला बंड केलं होतं, मालकांनी मालक अपक्ष उभा राहिले होते, पण आमची चूक झाली, थोडंसं पक्षाचे दोन उमेदवार राहिल्यामुळं पराभव झाला. नाहीतर गेल्या वेळेला एक आमचा माणूस असता तर आमचा माणूस विजयी झाला असता अपक्ष असून सुद्धा. आणि ती चूक झाली, आमची चूक होती ती. पण आमचा पक्ष पुन्हा पुन्हा अशा चुका, म्हणजे गेल्या वेळेला आमच्यासारखे भारतीय जनता पक्षाच्या अनेक वर्षापासून काम करणारे कार्यकर्ते, ज्यांनी पंचवीस तीस तीस वर्षापासून आम्ही काम करू लागलो, आमचं आयु आयुष्य समर्पित केले पक्षासाठी, म्हणजे आम्हाला बाजूला ठेवून नवीन आणि लोकांना त्यांनी तिकीट दिलं, ही पक्षाची चूक होती. आता याही वेळेला आम्ही म्हटलं आता यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती आम्हाला निवडणूक लढवता येईल. पक्षाने लोकसभेच्या अगोदर युती केलेली आहे आणि अजितदादा बरोबर युती केली. अजितदादाच्या पक्षात म्हणजे ते इथं आमदार आहेत, आता ते म्हणतात मी महायुतीचा आमदार आहे, तिकीट मलाच मिळायला पाहिजे. मग आम्ही काय करायचं? म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी तीस तीस चाळीस वर्ष आयुष्य दिलं, कार्यकर्ते आमच्या विचारांचे आहेत, लोक गावाच्या गावा आमच्या विचारांचे आहेत. मग अशा चार तीस तीस चाळीस वर्ष चाळीस वर्ष काम करणाऱ्या कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडून द्यायचं का? बरं, हे लोक विनायकराव होते तेव्हा आमच्या कार्यकर्त्याला एक रुपयाचा निधी दिला नाही, एक रुपयाचं काम दिलं नाही. गावात ज्या ज्या गावा भाजपचे आहेत त्यांना तिथं पैसे दिले नाहीत. हे बाबासाहेब पाच वर्ष आमदार आहेत, तिथं आमच्या लोकांना कुठल्या कार्यकर्त्याला हजार कोटी रुपयाचा निधी आलाय, एक रुपयाचा निधी आम्हाला आमदारांनी दिला नाही, आमच्या कार्यकर्त्याला नाही, आमच्या गावाला नाही. आपल्या कार्यकर्त्यांनाच फक्त राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना, ते होते तेव्हा मित्रमंडळाला, हे होते तेव्हा यांना. आणि म्हणून आमचे कार्यकर्ते म्हणजे स्वाभिमानी कार्यकर्ते आहेत, कधी त्यांच्याकडे काही मागायला गेलेले नाहीत. आणि इतकं सगळे म्हणजे वीस वर्षापासून सत्ता नाही किंवा आमचा आमदार नाही तरी पक्ष सोडून कुणी गेलं नाही. लोकसभेमध्ये साऱ्या जिल्ह्यात पडझड झाली, पण आपल्या मतदारसंघामध्ये लोकसभेला सुद्धा भारतीय जनता पार्टीला चार हजाराची लीड आहे. म्हणजे काही नसताना सुद्धा भारतीय जनता पार्टीला इथं प्रेम करणारे लोक आहेत. म्हणून आम्ही सगळ्या नेते मंडळीने भाजपच्या ठरवलेलं आहे की आम्ही यावेळेला पक्षाच्या नेत्यांना आम्ही विनंती करणार प्रदेशाच्या केंद्रीय पद केंद्राच्या की हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टी बहुल मतदारसंघ आहे, इथं भारतीय जनता पार्टीला ही जागा सोडा, आमच्यापैकी कोणालाही तिकीट द्या.
अशी विनंती करणार आहोत. आम्हाला निश्चित तिकीट मिळेल, ज्याला तिकीट मिळेल त्याला ते आमचा उमेदवार राहील. पण समजा असं पार्टीने केलं नाही आणि पुन्हा महायुतीचीच उमेदवारी जर जाहीर केली तर आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे की आता अन्याय सहन करायचं नाही, इथली सरंजामशाही चालू द्यायची नाही, हुकुमशाही चालू द्यायची नाही, प्रस्थापितांचं जे काही चाललेलं आहे इथं जातीपातीचे राजकारण, पैशाचे राजकारण ती संपवायची. म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलंय की पक्षानं तिकीट दिलं तर आपण कुणालाही तिकीट दिलं त्याचं लढू, नाही दिलं तर सगळे मिळून एक उमेदवार अपक्ष म्हणून त्याला निवडू आणि तो निवडणूक लढवेल. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता यावेळेला विधानसभेचा विधानसभेचा निवडणूक लढवेल आणि तो या इथला अहमदपूर मतदारसंघाचा आमदार असेल. हे आम्ही ठरवल्यानंतर तुमच्या गावात सगळ्या आपल्या जे मतदार आहेत, आमच्यावरती प्रेम करणारे लोक आहेत, त्यांचं मत घ्यावं, त्यांच्याशी संवाद साधावा, त्यांचं काय मत आहे याच्याबद्दलचं हे जाणून घेण्यासाठीची ही आमची संवाद यात्रा आहे. महायुतीने खूप कामं केली, केंद्र सरकारनं, मोदी सरकारनं दहा वर्षामध्ये खूप कामं केली. त्यांच्या कामाचा लेखाजोखा तर तुमच्यावर समोर आम्ही मांडताच मांडतच आलो, सगळ्या गोष्टीतून तुम्हाला सांगत आलो. पण हा एक वेगळ्या पद्धतीचा निर्णय आहे, तुमच्या माझ्या अस्मितेचा निर्णय आहे. भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करणाऱ्या मतदारांचा, जनतेचा हा निर्णय, कार्यकर्त्यांचा निर्णय, आणि म्हणून तुमच्याशी बोलून सगळ्या गोष्टी कराव्यात म्हणून आज आम्ही तुमच्याबरोबर संपर्क साधायला आलो, संवाद साधायला आलो. तुमचं मत काय आहे जाणून घ्यावं आणि मग आपण फायनल निर्णय घ्यावा असं आम्ही ठरवून इथं आज आपण आलो. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, मी माझ्या पक्षाच्या वतीनं, आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्यासमोर एक मनोगत मांडले. आपल्याला काय वाटतं, असं जेव्हा होईल तेव्हा आम्ही जो निर्णय घेतलाय की समजा पक्षानं महायुतीच्या उमेदवारालाच समजा उमेदवारी द्यायचं ठरवलं तर आम्ही जो अपक्ष आमच्यापैकी कोणीही एक जो जो त्याला उभं करायचं ठरवलंय ते उभं करावं की नको, तुमचं काय मत आहे सांगा? आपलं आपलं जनता म्हणून, कार्यकर्ते म्हणून काय मत आहे तुमचं?
तुम्हाला विचारू लागेल.
तुम्हाला तुमचं काय मत आहे?
आपला भाजपाचा उमेदवार द्यायचा.
उभा करायचं? हात वर करून सांगा मला सगळ्यांनी, उभा करायचं. येस येस असा पाठिंबा जर आम्हाला दिला आणि इतकं बळ जर तुम्ही दिलात तर पाषाण फोडून सुद्धा आणि जे जे मातब्बर लोक आहेत त्यांना भुईस्फाट करून सुद्धा एक आमच्याकडचा सामान्य कार्यकर्ता सुद्धा या विधानसभेचा आमदार होऊ शकतो. आणि म्हणून तुम्ही आम्हाला इथंच पाठिंबा दिलात, तुमचं मत दर्शवलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या मनापासून मी आभार मानतो. आणि आणखी पंधरा वीस दिवसामध्ये हे युतीचं वाटप होईल. महाआघाडीचं जसं वाटप चालू आहे तसं महायुतीचं वाटप होईल. आम्ही विनंती करून मागणार आहोत. भारतीय जनता पार्टीला सुटला तर सोन्याहून पिवळं आनंदाची गोष्ट आहे, कुणालाही आम्हाला तिकीट मिळेल. नाही मिळाला तर आम्ही अपक्ष उमेदवार देणार आहोत आणि त्या अपक्ष उमेदवाराच्या मागे पाठिंबा उभं राहणार, आम्हाला ताकद देणार असं तुम्ही आम्हाला आज वचन दिलंय, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. आणि पुन्हा दहा पंधरा वीस दिवसानंतर पुन्हा तुमच्याकडं आम्ही आमचं सगळं जे काही ठरलेलं आहे ते घेऊन तुमच्या समोर येतो. पुन्हा एकदा आपण इतक्या खरं म्हणजे कामाचे दिवस आहेत, उघाड पडलेली आहे, फवारणी, निंदणी, कोळपणीची सगळी कामं गावात कुणी, पण तुम्ही इतक्या संख्येने इथे उपस्थित आहात, आम्हाला माहित आहे का. पण काय आहे की आज सतरा अठरा गावाला जायचं म्हणलं तर एकाच वेळेला सकाळ संध्याकाळ जाणं शक्य नाही गावाला. म्हणून हा दौऱ्यामध्ये जसा जसा वेळ मिळेल, जितके लोक भेटतील त्यांना भेटून गावं तर कव्हर करायची आम्हाला वेळ कमी आहे आमच्यापासून. मतदारसंघामध्ये दोनशे साठ गावा वावर वाड्या वस्त्या तांड्या आहेत, सगळीकडे जायचं आहे. निवडणुकीत एवढ्या ठिकाणी तर आम्ही जाऊ शकणार नाही. त्यामुळे तुमच्याकडे म्हणून म्हणलं की जशी वेळ मिळेल तुमच्या तुमच्या गावाची अवेळ आहे ही, म्हणजे खरं म्हणजे गाव जर गावात शेतात कामात लोक आहेत, गावात कुणी नसले तरी जे जेवढे तुम्ही जमलात कार्यकर्ते, अशी संख्या सगळ्याच ठिकाणी आम्हाला भेटलेली आहे. लोकांनी तुमच्यासारखाच प्रतिसाद हात वर करून दिलाय, आमच्याकडे सगळं तसं हे आहे. त्यामुळं वैरागडला सुद्धा <clears throat> मनापासून धन्यवाद देतो. लोकसभेला जिल्ह्यात पडझड झाली असताना सुद्धा आपल्याला भारतीय जनता पार्टीला इथं मताधिक्य दिले, मत मत जास्त मतदान मतदान केलंय तुम्ही, आमच्या काँग्रेसपेक्षा जास्त मतदान आहे इथं. त्यामुळे तुमच्या तुमच्या सगळ्या लोकांचे मनापासून हात जोडून दंडापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. दोन मिनिटं इच्छा लोकांची म्हणून.
सन्मान्य जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख यांना विनंती करतो की आपण जनसंवाद यात्रेस संबोधित.
आज आपल्या वैरागडमध्ये जनसंवाद यात्रा आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते आपल्या आपल्या राज्याचे प्रवक्ते आदरणीय गणेश दादा, लातूर जिल्ह्याचे महामंत्री आमचे मित्र ॲडव्होकेट भारतजी तामे साहेब, ज्ञानो ज्ञानोबाजी बडगीर साहेब, देवकते साहेब, राजाभाऊ, ज्यांनी आम्हाला आज जीव घातले ते आमचे सर विजय मालक, आमचे जमालपुरे साहेब, पलमटीजी आणि आपल्या तालुक्याचे अध्यक्ष प्रताप पाटीलजी आणि उपस्थित वैरागडमधील माझ्या सर्व भावांनो, आता तसं बघितलं तर दादांनी आता सविस्तराचं मार्गदर्शन केलंय, पण हे जनसंवाद यात्रा भाजपलाच का काढावं लागली? राज्यामध्ये तर तीन पक्षाचं सरकार आहे, एक भाजप, दुसरं सेना आणि तिसरं सांगा ना राष्ट्रवादी. आता असं जर बघितलं तर भाजप आणि शिवसेना सख्खे भाऊ आहेत, राष्ट्रवादी तेवढा सावतर बापा यांचा. आता त्याचं काय कारण आहे ते सांगतो तुम्हाला. कारण अहमदपूरचे आमदार बाबासाहेब पाटील भाजपमध्ये युती झाल्यापासून अहमदपूर चाकूर तालुक्यातल्या भाजपच्या एकाही कार्यकर्त्याला सोबत घेतलं नाही. आम्हाला विचारित नाही तर कार्यकर्त्याला काय विचार, आम्हीच कोण आहोत की त्याला वाटते तर माझा कार्यकर्ता लांब आहे, कोसोन कोस आहे दूर. म्हणून आम्हाला ही जनसंवाद यात्रा भाजप म्हणूनच काढावी लागली. आता आजचं सांगतो तुम्हाला उदाहरण. अजितदादा पवार अहमदपूरला आले, एकालाही बोललेलं नाही आम्हाला. अजित पवाराचा फोटो खाली बाबासाहेबाचा फोटो, अजित पवाराचा फोटो खाली बाबासाहेबाचा फोटो. अरे महा महायुतीत आहात ना तुम्ही, मग आमच्या नेत्याचे फोटो का नाही दोरी? एकनाथ शिंदे साहेबाचा फोटो का नाही? देवेंद्र फडणवीस साहेबाचा फोटो का नाही?
मोदी साहेबांचा फोटो का नाही? ज्या अजित पवार साहेबांची बायको दोन अडीच लाख मतांना पडली, त्या आमच्या बहिणीला अमित शहानं दुसऱ्या दिवशी राज्यसभेवर घेतलं. हे महायुतीचा धर्म आहे, पण त्यांनी महायुतीचा धर्म पाळला नाही, अजिबात सुद्धा नाही. आज तर आज तर दादा अडीच हजार कोटी रुपये अहमदपूर चाकूरला आणले. आपल्या गावाला किती दिले
आमच्या गावात लाईट नाही.
ते तर विषय नाही, ते तर मला कळलंय आधीच. पण बा अडीच हजार रुपये ज्या माणसानं या विधानसभेत आणले, वैरागडला काय दिले?
असे मागला एक महिना असंच गेला आमचा.
मग हे आता गेले कुठे पैसे? काय नाही, तुम्हाला सांगतो, त्याचे जी ठराविक जे कार्यकर्ते इथले नाहीत बरं, बाहेरून आयात केले, म्हणजे ते कोणाला सांगू नये. समजा तुम्हाला एक दहा कोटीचं काम द्यायचं, दहा टक्के. समजा तुम्हाला काही काम द्यायचे पाच कोटीचं, पाच टक्के. आता ते कोणाला सांगणार आहे? आयात केलेले गुत्तेदार त्यांना काय पण पडले, आपलं आपलं काम करून जाते निघून. पण आमची एक प्रामाणिक इच्छा आहे, महायुतीचा धर्म तुम्हाला जर पाळायचा असेल तर तुम्ही भाजप, सेना, राष्ट्रवादी हे आपल्या तीन पक्षाचं सरकार आहे. मग तुम्ही हे समान वाटणी करा ना सगळ्याला, द्या ना आमच्या कार्यकर्त्याला, उपाशी आहेत कार्यकर्ते आमचे. म्हणून हा निर्णय घेतलाय. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला सगळे मिळून जाणार आहोत आम्ही. हे अहमदपूर मतदारसंघ हा भाजपचा मतदारसंघ आहे. भारतीय जनता पार्टीच्या कुण्याही कार्यकर्त्याला तुम्ही उमेदवारी द्या, आणि जर नाही दिलो, नाही होत म्हणलो तर आमच्यापैकी एक जण तुमच्या समोर भाजपचा बंडखोर म्हणून उमेदवार राहणार, यात कुठली शंका नाही. निश्चित केलंय आम्ही हे आता. आणि आता काय आधीच्या होणार नाही, दादा एकीकडं चामे साहेब एकीकडं मी एकीकडं, असं नाही होऊ देणार, अजिबात नाही. ज्याला समजा ज्याला आम्ही कुंकू लावले त्याच्या पाठीशी खंबीर राहून या मतदारसंघामध्ये तुमच्या हक्काचा आमदार कुठेही थांबणारा, तुमच्या हकेला उद्या आमदार आपल्याला करायचंय. फक्त तुम्ही तुमचा आशीर्वाद द्या, एवढीच आपल्याला कळकळीची विनंती करतो. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला
चला, सगळ्यांचे आभार. पुढच्या गावाला असं जायचं.
चला, ओके, चला.
दोन दिवस गावात लाईट नाही,
त्यांचा फोटो काढा सगळे.
हो, करतो मी.
त्यांना फोन करा.
मालक मालक
टीपी आणून ठेवले तसे गेले.
सगळे सगळे जण या. सगळे सगळे गावात फोटो घ्या. या की. सगळे गावात गावात या.